Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
विविध बँकांमध्ये बँक मित्र म्हणून काम करणाऱ्या सोलापुरातील जवळजवळ 100 बँक मित्रांनी त्यांच्या विविध मागण्यांसाठी महाराष्ट्र दिन तसेच जागतिक कामगार दिनी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या पूनम गेट येथे मागणी दिवस व धरणे आंदोलन केले. बँक मित्रांना मिळणारे कमिशन, त्यांना आवश्यक असणाऱ्या सेवा शर्थी तसेच इतर बँक कर्मचाऱ्यांप्रमाणे सर्व सुरक्षा मिळाव्यात आदी मागण्यांसाठी आंदोलन करण्यात आले. बँकिंग क्षेत्रातील सर्वात बलाढ्य अशी संघटना AIBEAच्या नेतृत्वाखाली व महाराष्ट्र स्टेट बँक एम्प्लॉईज फेडरेशन यांच्या मार्गदर्शनाखाली हे आंदोलन पार पडले. या आंदोलनात मार्गदर्शन करण्यासाठी युनायटेड फोरम ऑफ बँक युनियनचे जिल्हा समन्वयक कॉम्रेड सुहास मार्डीकर, महाराष्ट्र बँक युनियनचे ऑर्गनायझिंग सेक्रेटरी कॉम्रेड संतोष चित्याळकर, राज्य सरकारी कर्मचारी संघटनेचे निमंत्रक कॉम्रेड अशोक इंदापुरे, संयुक्त कामगार कृती दल समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट MH Shaikh, railway माथाडी कामगार संघटनेचे comrade Ramesh Babu, bank of India employees युनियनचे general secretary comrade Aubrey Almeida, Maharashtra bank retirees असोसिएशनचे कॉम्रेड प्रसाद अतनुरकर, महावितरण कर्मचारी संघटनेचे कॉम्रेड कोल्हे आदींनी मार्गदर्शन केले. हे आंदोलन यशस्वी करण्यासाठी सचिन काळे, सचिन संकत, कॉम्रेड सोमनाथ ऐवळे व इतर कॉम्रेड्सनी महत्त्वाचे योगदान दिले.